जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डी एस सीसाठी the problem of the rupees हा शोध प्रबंध लिहिला होता. या ग्रंथातील बरेचसे मुद्दे इंग्रज सरकारना झोंबणारे होते. इंग्रज सरकार आणि प्रोफेसर कॅनन, लंडन विद्यापीठ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये या प्रबंधावर घेऊन चर्चा झाली, वादविवाद झाले. लंडन विद्यापीठाचे असे म्हणणे होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या या प्रबंधामध्ये काही बदल करावेत, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ठामपणे म्हणाले होते की मला तुम्ही पदवी दिली नसली तरी चालेल, परंतु मी माझ्या ग्रंथामध्ये मांडलेले सगळे मुद्दे अचूक आहेत, खरे आहेत. जर इंग्रजांना हे माझे मुद्दे अमान्य असतील तर त्यांनी ते सिद्ध करावे. मी सर्व संदर्भ आणि पुरावे देऊन हे सिद्ध केलेले आहे की इंग्रजांनी कशा पद्धतीने भारताची लूट केलेली आहे आणि अर्थव्यवस्थेचे किती नुकसान केलेले आहे. शेवटी लंडन विद्यापीठने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ग्रंथ the problem of the rupees हा मान्य केला आणि डॉक्टर आंबेडकरांना त्या ग्रंथामध्ये जी भाषा त्यांनी वापरलेली आहे ती थोडी सौम्य करण्यासाठी त्यांनी सांगितली. बाबासाहेब आंबेडकरांनी शेवटी ती इंग्रजांची ती अट मान्य केली. इंग्रजांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला हा ग्रंथ मान्य केल्याशिवाय दुसरा कोणता पर्याय नव्हता, कारण की बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही लिहिले होते ते सगळं काही खरं होतं. बाबासाहेब आंबेडकरांनी आपली भाषा थोडीशी सौम्यपणे लिहिली, परंतु नालायक, बिनडोक, मूर्ख असे बरेचसे असे शब्द बाबासाहेब आंबेडकरांनी तसेच्या तसेच ठेवले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना the problem of the rupees या प्रबंधावर डॉक्टरेट ऑफ सायन्स ही पदवी देण्यात आली. जगामध्ये डॉक्टरेट ऑफ सायन्स ही पदवी घेणारे डॉक्टर आंबेडकर हे प्रथम व्यक्ती होत, प्रथम भारतीय आहेत. पुढे भारतामध्ये भारतीय अर्थव्यवस्था आणि भारतीय चलन पद्धती कोणती असावी ठरवण्यासाठी हिल्टन यंग कमिशन तसेच रॉयल कमिशनची नेमणूक करण्यात आली. या कमिशनला डॉक्टर आंबेडकर उपस्थित होते. बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले अर्थशास्त्रावरील ग्रंथ रॉयल कमिशन आणि हिल्टन यंग कमिशनच्या अधिकाऱ्यांच्या हातामध्ये होते आणि बाबासाहेब आंबेडकरांनीच लिहिलेल्या ग्रंथातील मुद्दे तिथे मांडण्यात येत होते. डॉक्टर आंबेडकर त्या कॉन्फरन्सला साक्ष देताना म्हणाले की या कॉन्फरन्समध्ये जे काही मुद्दे मांडले जात आहेत ते सगळे मुद्दे माझ्याच ग्रंथातून घेण्यात आलेले आहेत. भारतामध्ये एक अशी मध्यवर्ती बँक असावी अशी योजना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडली आणि बाबासाहेब आंबेडकरांनी सुचवलेल्या निर्देशानुसारच भारतामध्ये भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना करण्यात आली. भारतामध्ये जी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झालेली आहे त्याचे पूर्ण श्रेय एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जाते. बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले the problem of the rupees D S C साठी लिहिलेला हा प्रबंध, या प्रबंधावरच ती रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना करण्यात आली. बाबासाहेब आंबेडकर किती महान अर्थशास्त्रज्ञ होते याचा आपल्याला या घटनेतून प्रत्यय येतो. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले सामाजिक कार्य, राष्ट्रीय कार्य याविषयी आपण असेच जाणून घेणार आहोत. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय भीम.